खुशखबर, फक्त एक कार्ड आणि तुम्हाला मिळणार दहा हजार रुपये. आधार कार्डच्या मदतीने तुम्ही दहा हजार रुपये मिळवू शकता. तर कसा करू शकता तुम्ही अर्ज बघा. तुम्ही आधार क कार्डच्या मदतीने अर्ज करू शकता. आधार कार्डच्या मदतीने N B F C, non banking आर्थिक कंपनी आणि फिनटेक प्लॅटफॉर्मच्या मदतीने हे दहा हजार रुपये घेऊ शकता. त्यासाठी नॉन बँकिंग वित्तीय संस्था, एन बी एफ सी आणि फिनटेक प्लॅटफॉर्मचे ॲप आणि अधिकृत साईटवर जावं लागेल. तर कोणाला मिळू शकते कर्ज? तुमचे वय एकवीस ते साठ दरम्यान असायला हवे. यामध्ये तेच लोक अर्ज करू शकतात जे नोकरदार आहेत अथवा ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे. तसेच हे कर्ज मिळवण्यासाठी बँक खाते देखील असणे आवश्यक आहे. अनेकदा अशी परिस्थिती येते की जेव्हा तुम्हाला अचानक पैशाची गरज पडते. अशावेळी नातेवाईक अथ अथवा मित्राकडे सुद्धा पैसे मागणे योग्य वाटत नाही. अशी बिकट परिस्थिती ओढवल्यास तुमचे आधार कार्ड हे तुमच्यासाठी ए टी एम कार्ड ठरू शकते. आधार कार्डच्या मदतीने तुम्हाला दहा हजार रुपयाचे कर्ज सहज मिळेल. या कर्जाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हे कर्ज तुम्हाला सहज मिळते आणि तेही एका दमात फेडावे लागत नाही, म्हणजे एकरकमी फेडावे लागत नाही. तुमच्या सुविधेनुसार हप्त्यात ते तुम्ही फेडू शकता. सोबतच दहा हजार रुपयाच्या या कर्जासाठी कोणतेही तारण अथवा हमी द्यावं लागत नाही.